सुरुवातीला लोक एका गोष्टीमुळे हा सिनेमा फ्लॉप होणार असं म्हणत होते, पण आता त्यात अजून एक कारण वाढलं आहे. जेव्हा नवरा माझा नवसाचा या सिनेमाचा दुसरा भाग येणार असं प्रेक्षकांना कळालं होतं तेव्हा सर्वांचाच आनंद गगनात मावत नव्हता. प्रेक्षक त्यांच्या आवडत्या सिनेमाचा दुसरा भाग येणार म्हणून प्रचंड खुश असल्याचं मागील महिन्यात पाहायला मिळालं. मात्र आता जे सुरुवातीला या सिनेमाला घेऊन प्रेक्षकांचं मत होतं ते कुठेतरी बदलताना पाहायला मिळत आहे. आता ते का बदललंय, का या सिनेमावर प्रेक्षक नाराज होत आहेत, हेच या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. या पंधरा ऑगस्टला नवरा माझा नवसाचा दोन या सिनेमाचा टीजर प्रदर्शित करण्यात आला. या टीजरच्या एक दिवस आधीपर्यंत सर्वच प्रेक्षक टीजरसाठी खूपच उत्सुक होते, पण ती उत्सुकता या टीजरने नाहीशी करून टाकली. कारण अनेक जण म्हणतायत की जशी प्रेक्षकांची अपेक्षा होती त्या अपेक्षेप्रमाणे कुठेच हा टीजर वाटला नाही. प्रेक्षक असंही म्हणताना दिसत आहेत, एखाद्या सिनेमाचा टीजर हा त्याचं पहिलं इम्प्रेशन असतं आणि जर पहिलं इम्प्रेशनच असं असेल तर मग सिनेमाकडून काय अपेक्षा ठेवायची. आता हा तर मुद्दा होता टीजरबद्दलचा, पण अजून एक या सिनेमातील मुद्दा आहे ज्याला घेऊन प्रेक्षक या सिनेमाला नाव ठेवताना दिसत आहेत आणि तो मुद्दा आहे अभिनेता स्वप्नील जोशी यांचं या सिनेमात असणं. खरं तर सिनेमाच्या अनाउन्समेंटपासूनच प्रेक्षकांचं असं मत आहे की स्वप्नील जोशी यांना या सिनेमात का घेतलं असावं. अनेकांनी तर कमेंटद्वारे असंही म्हटलंय, दिग्दर्शक सचिन पिळगावकर यांनी स्वप्नील जोशी यांना सिनेमात नव्हतं घ्यायला पाहिजे होतं. हेच काय तर काहींनी असंही म्हटलंय, स्वप्नील जोशी यांच्यामुळेच आता हा सिनेमा फ्लॉप होईल. खरं तर असं म्हणणं खूपच चुकीचं आहे आणि तेही तो सिनेमा प्रदर्शित होण्याआधीच. जर का तो सिनेमा प्रदर्शित झाला असता आणि नंतर प्रेक्षकांनी त्याला नाव ठेवलं असतं तेव्हा समजूनही घेतलं असतं, पण सध्या प्रेक्षक काहीच न बघता, अजून या सिनेमाचा ट्रेलरसुद्धा न बघता सहजच काहीही कमेंट करताना दिसत आहेत. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि राहिला प्रश्न स्वप्नील जोशी यांच्या अभिनयाचा, तर ते नक्कीच एक उत्तम अभिनेते आहेत. त्यांनी याआधी अनेक सिनेमात खूप छान छान भूमिका केली आहेत. आणि हेच काय तर स्वतः सचिन पिळगावकर यांनी आत्ताच एका मुलाखतीत बोलताना सांगितलंय की याआधी
फिल्मचं शूटिंग करताना as an actor Swapnil Joshi त्यांनी त्या ह्या चित्रपटामध्ये जे काही काम केलेलं आहे, मला नाही वाटत की ह्याच्या आधी यांनी त्यांनी इतकं सुंदर काम कुठल्या चित्रपटात केलं असावं. त्या.